Duggāhadiṭṭhabhujagena sudaṭṭhahatthaṃ brahmaṃ visuddhijutimiddhibakābhidhānaṃ ñāṇāgadena vidhinā jitavā munindo tantejasā भवतु ते जयमङ्गलानि.
इंडियन शुगर संचालक श्रीमान सुहास काका पाटील यांच्या साक्षीने नम्रता रोहित यांचा मंगल परिणय सोहळा संपन्न. नमस्कार, आपण पाहत आहात पी एम न्यूज चॅनल. आपणा सर्वांचं पी एम न्यूज चॅनलवर स्वागत आहे. आता पाहूया ताज्या बातम्या. दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माढा, जिल्हा सोलापूर येथे बौद्ध उपासिका नम्रता गौरी रामचंद्र गायकवाड, तुर्क पिंपरी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर व रोहित आनंद भालशंकर, नान्नज, तालुका उत्तर सोलापूर यांचा मंगल परिणय सोहळा बौद्धाचार्य अक्षय विद्यागज व इंडियन शुगर संचालक श्रीमान सुहास काका पाटील यांच्या साक्षीने संपन्न झाला. यावेळी वधूवरांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी भारतीय माथाडी संघटनेचे पुणे जिल्हा अध्यक्ष पैलवान विजयभाऊ भोसुरे, तुर्क पिंपरी ग्रामपंचायत उपसरपंच महेश आबा भालेराव, दलित नेते प्रवीण भालशंकर, शाहू कावरे, वैराग पोलीस स्टेशन महिला दक्षता समिती सदस्या कल्पनाताई बडेकर, संगीताताई कांबळे, कवी लेखक भाई विक्रम कांबळे. मंगल परिणय सोहळ्याला उपस्थित पाहुण्यांचे पी एम न्यूज संपादक तथा श्रामणेर किशोर सोनावणे, उपासक विनायक गायकवाड सर, ओमराज गायकवाड यांनी उपस्थितांचा शाल श्रीफळ देऊन यावेळी सत्कार केला. सदर मंगल सोहळ्याला गावातील परिसरातील विविध संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. पी एम न्यूजकरिता मी राम बिडकरसह प्रतिनिधी समाधान गायकवाड, माढा, जिल्हा सोलापूर.